आता बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली. या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब हे महत्त्वाचे आहेत आणि हत्येचा कट कुठे आणि कसा रचला गेला हे जबाबातून स्पष्ट होणार आहे. तसंच सुरक्षेच्या कारणास्तव पाचही गोपनीय साक्षीदारांची नावं ही अत्यंत गुप्त ठेवण्यात येणार आहेत अशी माहिती मिळते. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात हे जबाब हे मैलाचा दगड माइलस्टोन ठरणार आहेत, कारण यांची साक्ष ही या हत्या प्रकरणाचा उलगडा करण्यात महत्त्वाची ठरणार आहे. 5 गोपनीय साक्षीदार आहेत या प्रकरणात आणि यांची साक्ष ही महत्त्वाची असणार आहे. अतिशय संवेदनशील असं हे प्रकरण आहे आणि त्यामुळे यांच्या जबाबातून पुढच्या गोष्टी या प्रकरणातल्या स्पष्ट होतील. तसंच वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्या टोळीची दहशत कशी आहे हे देखील त्यांच्या जबाबातून स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी आमिर हुसेन आमच्यासोबत आहेत. आमिर, काय अधिक माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
नक्कीच स्नेहा, हे जर माहिती बघितली आपण तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे चार्जशीट दाखल झालेले आहे, त्यानंतरच जे आपण पाठपुरावा करतोय किंवा ते चार्जशीटचं आपण संरक्षण करतोय की नेमकं काय आहे, तर आपल्याला हे कळतंय की तिरंगा हॉटेलवर जेव्हा जेवण करत होते, ओके, गोपनीय साक्षीदार सोबत होते, त्यामुळे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या संवाद झाला. म्हणजे गोपनीय साक्षीदार यांनी गोपनीय साक्षीदार पहिला एक आहे यांचं, म्हणजे तिकडे त्यांना माहिती होती, हे बैठक चालू होती तिरंगा हॉटेलला. विष्णू चाटे आम्ही कामाचे आणि तुमच्या वाटेला करायचं स्वतःची इच्छा घालत नाही, आम्ही पण घातली तुम्हाला
नक्कीच आमिर, पण या सगळ्यामध्ये हे जे 5 गोपनीय साक्षीदार आहेत यामुळे वाल्मिक कराडच्या भोवतीचा हा जो फास आहे तो आणखी आवळला जाण्याची शक्यता आहे का?
प्लॉट पण करायला वाटले.
काय अधिक माहिती आहे?
नक्कीच जर आपण हे बघितलं तर 5 साक्षीदार जे आहे गोपनीय साक्षीदार आहेत, हे आता नेमकं कोर्टात काय गवाही देणार, म्हणजे वाल्मिक कराडचं मुख्य आरोपी केलेले आहेत, पण आता या वाल्मिक कराडवर बोलतील का विष्णू चाटे सोबत बोलणार, काय करणार, कोणाच्या विरोधात गवाही देणार, हे आपलं बघणं महत्वाचं आहे.
नक्कीच नक्की, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आमिर. तर हे होते आमचे प्रतिनिधी आमिर. संतोष देशमुख हत्या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांची साक्ष ही कशा प्रकारे या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी महत्त्वाची ठरते हे आपण पाहिलं.